Good morning Pooja. Wow, किती छान पद्धतीने दूध ओतलंय पूजाने पतिल्यामध्ये. हा पूजा, किती छान. Good morning friends, welcome to the new vlog. वेळ झाली आहे सकाळची आणि इथं दूधवाला भैयापेक्षा जास्त पाणी टाकतोय रे दुधात.
मानेचं काहीतरी कर यार, मला होत नस, खाली वाकायला पण नाही होत आहे.
मसाज करूया, मसाज.
ए चुप, तुझा मसाज काल बघितलंय.
अरे तू झंडूबाम लाव बोलती याला, ते झंडूबाम डोक्याला लावायचंय पूजा. छान पद्धतीने दूध ठेवलं.
पीनट बटर मागवलाय ना? हा, तो आता ब्रेड आहे आणि पीनट बटर खावा. संपला पाहिजे, संपेपर्यंत बोलत राहणार आहे मी.
मस्त की पाऊस पडून गेला फ्रेंड्स आज सकाळीच, तर जास्त काय ऊन नाही दिसत आहे. रस्ता पण मोकळा वाटतो. आज संडे आहे तर जास्त काय धावपळ नाही दिसत आहे रस्त्यावर. सर्व्हिस रोडवर, मेन रोडवरती बघा वरती धावपळ आहे आहेच. हा पीनट बटर पण लास्ट वीक ऑर्डर केला होता, पण एवढंच की आज वापरण्यात काढतं. तिला वाटतं मी उगाचच गोष्टी ऑर्डर करून ठेवतो, पण ते पण खरं आहे. असं वाटतं काहीतरी वेगळं असावं काहीतरी खायला, म्हणून ऑर्डर केलं होतं आपण. आणि ऐकून आहे की ह्याच्यामध्ये काय प्रोटीन्स वगैरे असतात, चांगलं आहे, थोडंसं पोट वगैरे भरतंय खाऊन.
अर्र.
खाऊ दे, बघू तरी. पहिल्यांदा ट्राय करतो आपण हे पीनट बटर कसं. आता याला गरम करून खायचंय की असंच खाल्लं तरी चालतंय.
पहिले हे खाऊन बघ.
शेंगदाणे खाल्ल्यासारखं वाटतंय.
चांगलंय.
हो मस्त आहे.
लावू का फ्राय करू?
ट्राय कर. तू बटर लावून गरम केलंय की गरम केलेल्या ब्रेडवर बटर लावलंय?
गरम केलेल्या ब्रेडवर बटर लावलं.
असं पण छान लागतं. नाही तर एक काम कर, पहिलं ब्रेडवर बटर लावून मग गरम कर पूजा, because हे बटर आहे. ही माझीच आयडिया होती, but let it go normally. आपल्याला माहीत नाही अजून पीनट बटर कसं खायचं आहे ते, त्यामुळे एक्सप्लोरिंग चालू आहे. तुम्हाला जर माहिती आहे याचा बेटर यूज कसा करू शकतो, ते पण आहे.
हे नॉर्मल असंच खातात, लावूनच खातात.
If you have in better option to try this, please comment सेक्शनमध्ये सांगा फ्रेंड्स.
तुला देव.
वेळ झाला जेवायचा फ्रेंड्स, वाजत झाले 3:30. आपण जस्ट व्लॉग एडिट करत बसलो होतो. फ्रेंड्स. थोडंसं काही होत्या गोष्टी ज्या महिन्याच्या व्लॉगमध्ये आल्या पाहिजेत ते पण होत्या, तर ते खूप बघून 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 आपल्याला हे करावं लागलं, म्हणून थोडासा वेळ गेलाय. बुकू आणि पूजाचं जेवण झालंय फ्रेंड्स. थोडीशी नाराज आहे, तिला ओरडा पडलाय, ती सारखं जेवण करताना पाणी बिनी सांडत असते, मस्ती करत असते म्हणून. बट ठीक आहे, थोडं आता झोपेल थोडा वेळ. अरे काय बापरे.
आता पण नाही येते.
हे थोडं 2-3 मिनिटं घेते ताई थोडं ऍडजस्ट होण्यासाठी. ते थोडंसं पहिला नर्वस राहते, घाबरते. झाली फ्रेंड्स संध्याकाळचे आता, आणि जस्ट ताई आलात आपल्याला भेटण्यासाठी, खास करून भाभी आलात I am sure. तुमचं नाव ताई?
प्राजक्ता.
प्राजक्ता. दादा? सचिन.
प्राजक्ता ढेरे.
प्राजक्ता बडवाई.
बडवाई.
हा, मी तुम्हाला मेसेज केलेला ना मला भेटायचं म्हणून,
हा हा हा.
अच्छा.
त्यामुळे.
आणि त्यासोबतच घरी मना देखील आली आहे, थोडं टाइमपास होईल.
आणि तिचं नाव अंकिता. अंकिता.
अंकिता मनाची फ्रेंड.
Best friend.
अरे बापरे. ताईंनी भाव्यासाठी गिफ्ट आणलंय, कपडे पण आणि डॉल पण, फुटवेअर्स पण आणले. तुम्ही एवढं काय करत होती ताई?
माझी खूप इच्छा होती हिला भेटायची.
असंच भेटायचं होतं. अरे शाबाश. निघालात लगेच?
हा, मी चाललो. आम्ही मूवी बघायला गेलेलो.
कोणता?
मुंजा.
कसं आहे? जाऊ बघू, रात्री गेलो तर गेलो टाइमपास मध्ये.
हा, बाय बाय.
Bye bye.
जात नव्हती काल आमच्याकडे, आशूला चिपकून होती पूर्ण.
काल ना ते थोडंसं मिस करत असेल तर, पण राहिली ना, रडली नाही ना जास्त वगैरे.
हा.
तेच कालच्या बद्दल डिस्कशन चालू आहे फ्रेंड्स. आपण काल बाहेर गेलो होतो, पण भाव्याला आपण मयाकडे ठेवलं होतं, बट भाव्या मोस्टली आशूकडेच होती. तर पूजा वगैरे असं बोलतात आहे की ते मला मिस करत असेल म्हणून आशूसोबत. बट चांगलं आहे की ती रडली नाही जास्त करून बाहेर असताना, कारण की असं पुढे चालून येऊ शकतात खूप साऱ्या गोष्टी की पूजानी मला बाहेर जावं लागतंय आणि भाव्याला तिथे आपण घेऊन नाही जाऊ शकत. काढायचे ते केस आता परत टक्कल करायचं नाही, दोनदा की तीनदा करावं लागतं ना काहीतरी. हा, तिथे दाट नाही आहेत, म्हणजे सिल्की सिल्की आहे जरा.
ठीक आहे.
हा, त्याच्यामुळे येत होते डोळ्यावरती, हा सारखे येत होते म्हणून ते कापून टाकले असेल.
अगोदर तर एवढं इथपर्यंत येत होते तिचे पहिले जेव्हा डोळ्यावर.
ट्रेनने उतरायला गेलं तर संगमेश्वर याहून रत्नागिरी असं आहे, मग त्यापेक्षा बाय रोडनेच ते बरं पडतं आम्हाला.
तू कसला विचार करते ग?
तिच्या गावचा मोबाईल ना, तर ती मोबाईल आणून देणार आणि त्याला सांगणार की ब्लॉग काढ.
हा, ही फ्रेंड्स, ताईंनी भाव्यासाठी शूज आणले, ते भाव्या आता ट्राय करणार आहे. हे हा मग घाल आता.
मध्ये हर्ष हर्ष करते.
हा आवाज द्यायला लागले.
आवाज देणार त्याला. हर्ष हर्ष हर्ष, मग तिला कॉम्प्लिमेंट देणार.
हा.
हर्ष बोलले ना छान आहे का, मग ते इकडे तिकडे वावरते. म्हणजे मी काय बोलले ना छान दिसते, त्याला काहीच किंमतच नसते.
Daddy's girl.
Doll दाखव, डॉल दाखव, डॉल दाखव, दे दे दे, डॉल द्या, डॉल द्या.
ये.
कोणाचे पाय वाजतात ते बघू? अरे दाखव दाखव दाखव, मम्माकडे जाऊन दाखव. जा. हॅलो. अरे वा, शाबास. झालं, फोटो काढायचा नाही, स्वतःच मेकअप आहे.
तरी काय नाही केलंय.
बघू थांब,
जाऊया गार्डन.
छान छान कपडे घातले जा, फिरून ये जा.
बाय कर.
ताईंनी ऍक्च्युली जो ड्रेस घेत दिला तर हा आपण इतका छान वाटत आहे सिरियसली.
बाय.
आपण 2-3 हफ्त्यामध्ये भाव्याचा फोटोशूट करणार आहे आपण एक सेपरेट, त्याच्यामध्ये हा ड्रेस नक्की यूज करू.
खूप छान.
टाईप आणि हा खरं छान वाटतो तिच्यावरती,
मस्त वाटतोय तिच्यावर.
हा छान वाटतोय.
ऍक्च्युअल मध्ये छान वाटतोय
मला भीती वाटत होती की बसतोय की नाही तिला,
ना,
नाही नाही बसला.
पण
ऍक्च्युली
एकदम परफेक्ट बसला.
परफेक्ट झाला.
तिला जास्त नाही. बाय बाय कर.
टाटा. तरी जाता नाही करणार बरोबर.
बाय.
बाय. हा
Bye bye
ताई येते दादा.
नीट जा.
bye bye bye. Thank you so much दादा.
हा हो नक्की नक्की.
ताई कधी आले तर फोन कर.
Bye bye bye. ते त्यांचा रुमाल राहिला.
दादांचा रुमाल राहिला.
आता ते गेले तर प्रॉब्लेम होईल. तर रुमा त्याला खाली खेळत बसायचं का, कारण की ते चपलांचा आवाज येतोय चालायचा, तर मजा वाटते तिला. चला घरी चला. काय काय हवंय तुला?
मूग भजी बोलली मी तुला, एकच प्लेट.
ओके ओके, एकच प्लेट. हा तेच, कारण की एक प्लेट इथं जाणार आहे, एक प्लेट कुठं जाणार आहे माहिती आहे ना आपल्याला.
आणि तिथूनच ते पागल त्या
ब्रेड घ्या तुम्ही, ब्रेड घ्या, ब्रेड घ्या. हा
दिवशी तिथूनच वडापाव आणला होतास.
त्यांच्याकडेच, आणि तो नसेल तर सपरेचा खायचा आहे तुला.
सपरे
हा चाललोय फ्रेंड्स आपण मूग भाजी घ्यायला. आता येऊ पटपट जाऊन. पूजा मला असं जेव्हा स्वतःहून सांगते ना तिला काहीतरी खायचं आहे, ते आणतोच आपण काय पण करून. काय रे बेटा, तुला काय खायचंय बेटा? तुला काय खायचे सांग, तुला काय खायचं?
मोमोज भेटले तर मोमोज पण आणलेस तरी चालेल.
अरे काय पूजा, एखाद्याला खरंच वाटेल तू प्रेग्नेंट आहे, एवढं सगळं खायला मागायला लागले.
आहे तर आहेच ना.
आहेस का खरंच?
तुला नाही माहिती हर्ष?
नाहीये, पण तू असं बोलशील तर.
काय खोटा बोलतोय.
हा एक गोष्ट आहे, आपल्याला आलेत असे मल्टिपल कमेंट्स की यार तू ही जेव्हा रागवते किंवा असं काय तुमच्यात होतं तेव्हा असं नकोच दाखवू ना, एडिट करून टाकायचं. बट फ्रेंड्स ते माझ्या पॉईंट ऑफ व्ह्यूनी बघाल ना तर मला ती गोष्ट इतकी डेंजर नाही वाटत की एका बाईने असं बोललं पाहिजे का आपल्या नवऱ्याशी. नो, हा आमच्या दोघातला बॉन्ड आहे. ही फ्रेंडली माझ्याशी बघ कशी बिहेव करते, मी देखील तिच्याशी कसंही बिहेव करतो. तर ती कसंही बोलते काही बोलते ना, एवढं आपण हे नाही वाटत की काय चालू आहे काय नाही चालू आहे. कधी कधी होतो प्रॉब्लेम, बट त्या गोष्टी वेगळ्या आणि ज्या व्लॉगमध्ये शेअर होतात तो तिचा नेचर आहे माझ्यासोबत तसा. तिला काय बाउंड्रीज नाहीत की माझ्यासोबत तिने असंच वागलं पाहिजे, असंच बोललं पाहिजे, तसंच बोललं पाहिजे. तो तिचा नेचर आहे. जर तोच मी व्लॉगमध्ये शो नाही करणार तर मग तुम्हाला काय फक्त एक बनावटी पूजा थोडी दाखवायची आपल्याला, किंवा बनावटी हर्ष थोडी दाखवायचा, किंवा बनावटी बुकू तरी दाखवायची.
जाता जाता ब्रेडचं पॅकेट पण ठेव. ऐक
हा बुकू, हा काय
हे ऐक ना, जाता जाता ब्रेडचं पॅकेट पण आतमध्ये
पूजा
हर्ष ठेव यार, हर्ष फ्राय.
अरे प्रेग्नेंट वगैरे नाही आहे फ्रेंड काय. भाव्या पण पाठी लागले, मी बाहेर निघालो होतो. बेटा जर तुझी चप्पल घेऊन ये, तुझी चप्पल आणला. त्याचे चप्पल घेऊन ये, तोच एक रिझन आहे. आता दुसरं काय सांगणार. आता ती पाठी लागते, रडायला लागते. संडे आहे तर त्यामुळे आपण तिथे मूग भाजी घ्यायला आलोय. तो दुकान ॲक्च्युली क्लिनिंग प्रोसेसमध्ये आहे. आता सपरे वडापाव ठीक आहे. बॅड लक की मूग भाजी नाही भेटले, आता मी सपरे वडापाव तरी भेटेल. हलका हलका पाऊस पडायला चालू झालाय फ्रेंड्स, आणि आपल्याला लवकर आपलं जे पण आहे ते घेऊन आपल्याला घरी जायचं आहे, कारण की छत्री विंडशीटर मी असं काहीच आणलं नाहीये सोबत. तर भिजायचं तर नाही अजिबात, किंवा जमलं तर भिजू.
आता 4 वडापाव द्या ना पार्सल. Here we are, टपरी वडापाव. गर्दी खूप आहे, त्यामुळे वेळ लागेल थोडासा निघायला.
2 मिनिट थांबा जरा, 2 मिनिट थांबा. इकडे गेला की पार्सल द्यायचं.
सुका चटणी दिली का तुम्ही? किती झाले चार्जेस?
60 रुपये, 40 का 44.
अंकल दो वड़ा पाव और दो वड़ा दे दो ना पार्सल.
जसं जसं टाइम चाललाय गर्दी वाढत चालली फ्रेंड्स, त्यामुळे आपल्याला पण थोडासा वेळ लागला घेण्यासाठी. तर भेटून भेटून वडापावच भेटला फ्रेंड्स, तिथे पण भजी नव्हते. पुढे बघू आपण मूग भजी कुठे दिसले तर घेऊ. आता पूजा बोललीच आहे तर एकदा थोडंसं चेक करू मूग भजी आहे का. भजी तर काय परत दुसरीकडे कुठे भेटले नाही, शोधलं 2-3 ठिकाणी, पण अजून जास्त वेळ गेला असता, वडापाव पण थंड झाले असते, म्हणून आलोय आपण घरी. अरे काय भेटू तुझ्यासाठी काहीच नाही आणलं, बुगूसाठी वडापाव घेतलाच नाही, लक्षातच नाही. अम्मा अम्मा मूग भजी नव्हती तुझा,
मला वाटलेलं तुझ्या एवढा लेट येण्यावरून समजून गेलं.
त्याचं बंद होतं, क्लिनिंग मध्ये होतं संडेला. दुसरीकडे पण बघितलं मार्केटमध्ये मूग भजी कुठेच नाही. तुझ्यासाठी 2 आणलेत, माझ्यासाठी 2 आणलेत, बुगूसाठी एकही नाहीये. तिला नको देऊ पूजा आज, थोडस एकदम थोडस दे. फ्रेंड्स आहे का फ्रेंड्स, तुम्ही का वडापाव? मस्तीखोर झालेलं आहे. वडापाव खाता खाता आज आपण बघणार आहे criminal justice.
Finally criminal justice बघून झालं.
ऍक्च्युअल मध्ये खूप भारी होतं. थर्ड सीझन बघत होतो आपण आणि आज 3-4 दिवस 3 दिवस लागोपाठ बघितलं आणि आपण ते संपवलं. बेस्ट होतं.
वाटलं पण नव्हतं तू असेल करून.
नाही मला वाटलं स्टार्टिंगलाच ओव्हर थिंकिंग वाले असतात ना, ते पहिलंच सेन्स करतात की लास्टला काय होणार आहे. सिरियसली हॉटस्टारवर रिचार्ज घेतलाय वरती आहे.
मी बोलली होती ह्याला की ह्याने नको करू सर, तुला नाही जमणार, मी करते, नाही ऐकला आणि करत बसला. किती वेळ झाला ह्याने होतं 10 मिनिटं, करत बसलाय 20-30 मिनिटं.
नाही खरं डिफिकल्ट हे, कदाचित आपण नवीन नवीन वापरतो म्हणून असेल, पण ह्याच्यापेक्षा ना
नवीन नवीन आहे, तुला तर जमलं नाही हर्ष.
हा नाही जमलं मला, नाही जमलं. तेच तर बोलतो, पहिल्यांदा करतो ना मी. आपलं चुपचाप तो कटका होता ना, कटका पिळला, फिनाईलच्या पाण्यामध्ये पिळला, पुसून घेतला, बरं होतं. त्यांनी आता 2-3 वेळा ते अजूनपर्यंत घर पुसून घेतलं असतं कटक्याने असतो तर, त्यांनी अजून एकदा पण नाही झालं पूर्ण. कारण त्यात मला वाटलं उभा राहून नाही, म्हणजे उभा राहून ठीक होईल हे, पण उभा राहून ह्याच्यामुळं वाकून वाकून करायला लागतं, त्याच्यामुळे पाठ दुखते, जे की बसून गेल्यावरती नाही, म्हणजे एवढं दुखत वगैरे काय
कसं वाटतंय? आणि मग बोलतो चिडचिड करते.
ते ठीक आहे, पण हे एवढं नाही लांब.
हळूहळू आपली प्रॅक्टिस झाली ह्याच्यामध्ये की होईल.
मी बोलले मी करते करून, नाही ऐकलास.
तू जेवण बनवते ना आता ही.
जाऊ दे, आपण आपलं जेवण बनवूया. आयुष्यपत करपलं इकडे. जवळा, कांद्यावरचा जवळा करणार आहे. तू लादी पुसतोयस ना हर्ष, जो घाम आलाय ना त्या घामाने अर्धी लादी भिसेल तेवढं तुला पुसावं लागतंय.
हा.
राहू दे, सोड.
काय नाही झालं, आज 5 मिनिटातच बाकी.
इकडे चालू आहे आतीशी बोलणं.
आणि पाऊस पण आलाय त्यात. हा.
बाहेर असा छान पाऊस पडतो आणि आता जस्ट विजांचा गडगडाट झाला छान असा. आणि इथे बसलं तर लिटरली आता असं वाटतं की एसीची हवा इथून येते, तिथून येण्यापेक्षा इकडून येते हवा गार गार. अजूनही हर्षी लादी पुसून झाली नाहीये.
झाली आता लादी, आता बाथरूम पण पुसायचं. झाली लादी झाली. पण हे चांगलं आहे.
म्हणजे
पहिला खटका मारताना काय नाही, पण सुकं करून मारताना व्यवस्थित क्लीन झालं सगळं.
काळा दिसतोस तू लाईट चालू असल्यामुळे.
आहेच तर मग काय, आहेच तर आहे. आज रिक्वेस्ट वरतीच नाही तर पुरे ऍक्च्युअल मध्ये आज स्वतःच्या मनाने देखील सुका जवळा बनवते, जो की मला तिच्या हातचा फार आवडतो. हा बाय. नाही तर हमेशा कालवण बनवते जास्त करून. तर पूजा काल आपल्याला कमेंट पण आले होते फ्रेंड्स, पूजा जे बनवते त्याची रेसिपी पण कधी शेअर करत जा प्लीज. All yours.
मी बाबा ॲव्हरेज कुक आहे, मला जेवण चांगलं येत नाही. कांदा, टोमॅटो, मिरची फोडणीला टाकलं.
हम्म हम्म हम्म
कांदा थोडासा झाला फ्राय, टोमॅटो थोडासा हे झाला, त्याच्यात मीठ टाकलं, हळद टाकली, तिखट मसाला टाकला आणि मग जवळ टाकला.
हम्म हम्म हम्म
आता कोकम आणि साफ केला, भाजला आणि पाण्यात टाकून ठेवला.
जवळा पण. हम्म छान वास सुटला पूजा. पूजा एक मला बनवते रे भाकर.
पीठ मळू.
मी मळतो ना.
हा, हे खेळत नाही म्हणते, पण तिच्या मम्मीने आज बघा ते तुझी गुड्डी आतानी ते गिफ्ट दिलं होतं भाव्यासाठी, त्याच्यात पाणी भरूनच ठेवलंय. तिला वाटते की भाव्या त्याच्यातच जाऊन बसणार आहे आणि भाव्याला पाण्यात पण आपण खेळू देत नाही. म्हणजे मधल्या मध्ये पोराचं कसं होतंय त्या, म्हणून ते बघा कसं बसले. मेरी कश्ती भी डूबी ऐसी जगह जहाँ पानी कम था. हा बघू, है ना, है ना? हा, अरे वा. हमेशाचा आहे, तिला टॅक्स द्यावाच लागतो चपाती किंवा भाकर बनवताना, है ना बेटा?
तुझा पोलपाट घ्यायचा. आता कर डान्स.
मम्मी कुठे आहे? शोध लवकर शोध. किचन मध्ये का बघ, तिथं बघ, आतमध्ये बघ बघ. जा. काय ग, इथं मशीनच्या इथं उभी आहे. मम्मू कुठे आहे? मम्मू कुठे आहे? मम्मा कुठे आहे? हा, आवाज आला, आवाज आला. मम्माला शोध. दरवाजा पाठी. ब्लॉक काढते ती पण पूजा. कुठे आहे मम्मा? मम्मा कुठे आहे? कुठे? तेव्हा ती पण ब्लॉक काढते तिच्या हाताने भावलीने, आणि तिने बरोबर तुझ्याकडे पॉइंट केलाय. अरे चाप्टर बुग्गी.
शोधला तुम्हाला? आता स्वतः कर, आता स्वतः कर.
पूजा, पूजा. ए, श्श. मम्मा कुठे आहे? मम्मा कुठे आहे? आवाज जरी आवाजाला लगेच रिस्पॉन्ड करते. आवाज दे.
जेरी.
तिला समजते आवाज कुठे येतो, लगेच बघते. मम्मा कुठे आहे? मम्मा कुठे आहे? हा?
काय हा काय प्रकार आहे?
हे तोंडात काय टाकलंय? खूप मस्त असा पाऊस पडतोय फ्रेंड्स, एकदम गार गार एकदम वातावरण झालंय छानपैकी. परत आपण जेवायला बसतो, भाकरी आणि जवळा. पूजाने ऍक्च्युली वांग्याचं कालवण आणि भात पण बनवलंय. थोडंसं लाईट खाऊया, जवळा आणि भाकर खातो. जर लागलंच तर नंतरला भात आणि कालवण पण घेईलच. वेदर ऍक्च्युली खूप भारी झालंय फ्रेंड्स, मन करते जाऊन भिजू, बट परत कपडे भिजतात, परत ते धुवायला टाकावे लागतात. तर जवळचा एक छोटासा घास कोण खाणार, कोण खाणार? शाबास. त्यासोबतच आपण आज बघतोय वेड मूवी. वेडच आहे ना, रितेश देशमुख यांचा. पाऊस पडतोय फ्रेंड्स फार आणि आपण कचरा फेकायला आलोय बाहेर. ब्रिजच्या खाली चालतोय फ्रेंड्स आपण, म्हणून आपल्याला काय पाऊस लागणार नाही इथे. असा टाइम कोण मिस करेल ना फ्रेंड्स. रात्रीचा टाइम आहे, सगळं मोकळं शांत आणि रिमझिम पाऊस पडतो, एकदम धो धो पण नाही आणि स्ट्रीट लाईट्स येलो. मला तर हे सीन पहिल्यापासून फार आवडतात, मिस आउट नाही करावं असं वाटत. एवढंच की आता पहिल्यासारखं मी एकदम दर रात्री म्हणजे रात्री दिवसा कधी भिजायला नाही जाऊ शकत वगैरे वगैरे. काळजी घ्यावी लागेल थोडी. आता बाळ आहे घरी, बायको आहे, तर काही रिस्पॉन्सिबिलिटी आहे त्यामुळे. नाहीतर मन तर खूप करते आताच निघू कुठेतरी स्कूटी काढून फिरायला, बट ब्रश केलाय यांनी. ठीक आहे, घरी पोहोचलोय फ्रेंड्स मी आणि आता तयारी ऑलमोस्ट झाली, अंथरूण वगैरे टाकूनच निघालो होतो. आता पिक्चर चालू होता बट तो थांबवलाय, कारण की उद्या मॅमला ऑफिसला पण जायचं सकाळी. वाजता ते आता 1:15, 15 मिनिटं पुढे आहे घरी, 1:15.
1:30.
तर येस, आजचा दिवस असा काही होता फ्रेंड्स, त्याच्यामध्ये मस्तपैकी आज संध्याकाळी पाऊस पडला, आज रात्री हलका हलकं जेवण खाल्लं मी, त्यात आज AC बंद आहे.
चल बाय कर.
हा, गरमी नाही वाटत आहे.
हा, एवढं गरमी नाही वाटत आहे.
वाटलंच तर नंतरला चालू करू, बट ऑलमोस्ट नाचा बरोबर गरमी आहे. होप सो तुमच्या इथून पाऊस पडत असेल, तुम्ही देखील एन्जॉय करा. Everyone is safe, please काळजी घ्या स्वतःची, जास्त पाऊस असेल तर. इम्पॉर्टंट गोष्ट फ्रेंड्स, ती न्यूज शेअर करणार होतो तुमच्यासोबत, त्यासाठी आता मोजून एक दिवस, दोन म्हणजे हा आजचा व्लॉग आणि उद्याच्या व्लॉगमध्ये तुम्हाला समजेल काय न्यूज आहे ते, काय आहे काय नाही ते, रिॲक्शन्स काय येणार आहेत ते देखील आपल्याला बघायचे आहे त्या गोष्टीवरती.
एक दिवस आणि
मस्त होता फ्रेंड्स आजचा दिवस, मस्तपैकी पाऊस वगैरे पण पडतोय. इतका वेळ दिला फ्रेंड्स व्लॉग बघण्यासाठी, हा त्यासाठी मनापासून धन्यवाद. भेटू आपण लवकर उद्या नवीन व्लॉगमध्ये. Thank you so much for watching, take care, bye bye.
bye Bye.
मी इथे बघत होतो, ते केस ओढत होते ना तुझे, मी म्हटलं असं काय घेऊन चालले कुठे.
हा, Bye Bye.
Bye bye. अरे लपली ऐका, रात्रीचं नको घाबरू बेटा, भीती वाटते.
वेळ आहे का आता ही लपाछपी खेळायची? चल ये.
अरे घाबरलो ना बेटा.
बस ग, तुझा खेळतो, कंटाळा आला त्याचा.